विशाळगड परिसरातील अतिक्रमण हटवण्याच्या जिल्हा प्रशासनाच्या कारवाईमुळेच प्रचंड वाद निर्माण झाला. एकीकडे या मुद्द्यावरून सत्ताधारी भाजपासह संभाजीराजे छत्रपती विशाळगडावर हिंसाचार झाल्याच्या विरोधात आक्रमक भूमिका घेत आहेत, तर कोल्हापूरचे खासदार शाहू महाराज यांनी जिल्हा प्रशासनाच्या कारवाईवर ताशेरे ओढलेत. विशाळगडाचा परिस्थितीचा आढावा घेऊयात आजच्या JM विशेषमध्ये. विशाळगडाच्या परिसरात रविवारी जिल्हा प्रशासनाने केलेल्या अतिक्रमण विरोधी कारवाई आणि त्यापूर्वी झालेल्या हिंसाचारामुळे जिल्ह्यातील वातावरण तणावपूर्ण आहे. या पार्श्वभूमीवर कोल्हापूरचे खासदार शाहू महाराज छत्रपती यांनी मंगळवारी विशाळगडाला भेट देऊन तिथल्या परिस्थितीची पाहणी केली. यावेळेस पोलिसांनी शाहू महाराजांना विशाळगडाच्या वादग्रस्त परिसरात जाण्यापासून मज्जाव केला, तर शाहू महाराजांनी आपल्याला पोलिसांनी अडवल्याचं सांगितलं. त्यानंतर शाहू महाराजांनी विशाळगडाच्या परिसरातील तोडफोड झालेल्या मशिदीची पाहणी केली. स्थानिकांनी त्यांच्या व्यथा शाहू महाराजांसमोर मांडल्या. शाहू महाराज मंगळवारी विशाळगडाच्या पाहणीसाठी गेले होते, त्यावेळेस त्यांनी ज्या मशिदीत तोडफोड झालेली आहे तिथे जाऊनही आढावा घेतला. त्यानंतर शाहू महाराज यांनी स्थानिक नागरिकांशी संवाद साधला. शाहू महाराज यांना पाहताच मुसलमान महिलांनी टाहो फोडत त्यांच्या व्यथा मांडल्या. रविवारी विशाळगडाच्या परिसरात कशा पद्धतीने हे सगळं घडलं, कशी तोडफोड करण्यात आली, या सर्वांबद्दलची माहिती तिथल्या स्थानिकांनी दिली. दरम्यान या भेटीनंतर छत्रपती शाहू महाराज यांनी माध्यमांशी संवाद साधला आणि त्यांच्यासोबत काँग्रेसचे आमदार सतेज पाटील सुद्धा होते. या दोघांच्याही प्रतिक्रिया समोर आलेल्या आहेत, काय ते आपण पाहूयात.
गरजेची वाटते म्हणूनच आम्ही जातोय तिथं आणि लोकांना दिलासा तिथं दिलाच पाहिजे, तो काही प्रश्न नाही आहे. कारण मी कालच सांगितलं आहे की ज्यांच्यावर अन्याय होतो त्यांना संरक्षण देण्याचं आपलं काम आहे, आपली जबाबदारी आहे आणि ही सर्वांचीच आपल्या सर्वांची असल्यामुळे आपण सगळेजण मिळून आपण तिथं जातोय.
जर हे या ठिकाणी चुकीचं असेल, आता आम्हालाही बघावं लागेल ते अतिक्रमण काढलेलं योग्य आहे अयोग्य आहे, कुठलं काढलं नेमकं का सरसकट त्या ठिकाणी काढलं. आणि म्हणून जे गावामध्ये हिंसा घडली त्याचा निषेध आहे आणि आम्ही प्रशासनाला आमची विनंती आहे, आम्ही तिकडे चाललेलो आहोत. किमान 4-5 लोकांना त्या गावामध्ये महाराजांच्या सकट आम्हाला जाण्याची परवानगी त्यांनी द्यावी. जे 13-14 तारखेला लोकांना थांबवायचं होतं त्यावेळी थांबवलं नाही. आता शांतता प्रस्थापित करणाऱ्या जाणाऱ्या लोकांना थांबवणार असताल, आम्ही तिथं ठिय्या धरून बसू. आम्हाला 4-5 जणांना तरी किमान तिथं सोडावं अशी आमची अपेक्षा आहे.
तर विशाळगडावर झालेल्या अतिक्रमणासंदर्भात छत्रपती शाहू महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज या दोघांच्याही भूमिका वेगवेगळ्या आहेत. कोल्हापूरचे खासदार छत्रपती शाहू महाराज विशाळगडाची पाहणी करण्यासाठी गेले होते. रविवारी झालेल्या प्रकारानंतर त्यांनी ही पाहणी केली होती. रविवारी संभाजीराजेंनी आक्रमक पवित्रा घेतला आणि त्यानंतर हे सर्व आंदोलन झालं. अनेक ठिकाणी दगडफेक झाली, त्याचा विरोध छत्रपती शाहू महाराजांनी केला. ही घटना अत्यंत क्लेशदायक आहे आणि प्रशासनाने संभाजीराजे आणि मुख्यमंत्र्यांची भेट घडवून आणावी अशा सूचना त्यांनी दिल्या होत्या. मात्र भेट झाली नाही, गांभीर्याने घेण्यात आलं नाही आणि त्यानंतर ही संपूर्ण घटना घडली. त्यामुळे हे प्रशासनाचं अपयश असल्याचे ताशेरे छत्रपती शाहू महाराजांनी ओढले आणि संभाजीराजे यांनी हे आंदोलन केलं. त्यांची आक्रमक भूमिका होती, मात्र आक्रमक भूमिकेनंतर जो हिंसाचार झाला त्याचा निषेध छत्रपती शाहू महाराजांनी केला. तर विशाळगड अतिक्रमण मुक्त आंदोलनामध्ये मोठ्या प्रमाणात हिंसाचार झाल्याच्या बातम्या समोर आल्या आणि त्यानंतर आता गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांनी या संदर्भात महत्त्वाची माहिती दिलेली आहे. विशाळगड प्रकरणावरून एमआयएम आक्रमक झाली असून विशाळगडाच्या परिसरात झालेल्या कारवाई विरोधात आता एमआयएम पक्ष आक्रमक झालाय. 19 जुलैला कोल्हापुरात एमआयएम कडून मोर्चा काढला जाणार असल्याची माहिती समोर येते आणि त्यासाठी राज्यभरातील एमआयएमचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी 19 जुलैला कोल्हापुरात धडकणार आहेत. एमआयएमचे प्रदेशाध्यक्ष इम्तियाज जलील यांच्याकडून समाज माध्यमात कार्यकर्त्यांना सूचना देण्यात आलेल्या आहेत.
आम्ही तुमचा आदर करत होते कालपर्यंत, पण ज्या प्रकारे तुम्ही हे हिंसक घटनाचा नेतृत्व करत होते, आज आमच्या पुढे हे प्रश्न आहे की तुम्ही खऱ्या अर्थाने शाहू महाराजांचे वंशज आहे का?
अतिक्रमण काढायचं नाही अशी तुमची भूमिका आहे का?
नाही, नियम असतं, नियम असतं. अतिक्रमण कुठे झालं असेल तर एक नियम आहे, त्याची प्रक्रिया आहे. हे काय गुंडागर्दी करून लोकांच्या घरामध्ये घुसून क्या कशा प्रकारचे महिला रडत होती, अनेक महिलांच्या हातात छोटे छोटे बाळं होतं, गाड्या जाळणार, लोकांच्या घरामध्ये तोडफोड करणार आहे ना. काही अतिक्रमण झालं असेल तर हे काय अशा प्रकारचं हे जंगलराज सुरू आहे का महाराष्ट्रामध्ये?
तर विशाळगड अतिक्रमण मुक्त आंदोलनाला हिंसक वळण मिळालं आणि आता याची दखल सरकारने सुद्धा घेतलेली आहे. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या संदर्भात चौकशीचे आदेश दिलेत आणि कारवाईचे सुद्धा आदेश दिलेत.
विशाळगड अतिक्रमण मुक्त आंदोलनाला रविवारी हिंसक वळण लागलं. त्यानंतर गडाच्या पायथ्याशी असलेल्या गजापूर गावामध्ये जमावानं अनेकांच्या घराला लक्ष्य करत जाळपोळ केली. विशाळगडावर हिंसाचार करण्यात आला. तर सरकारकडून आता कारवाईचा बडगा उगारण्यात येणार आहे. विशाळगड हिंसाचारावर कारवाईचे आदेश गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांकडून देण्यात आलेले आहेत. विशाळगड हा ऐतिहासिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा आहे आणि छत्रपती शिवाजी महाराज यांना दैवत मानणारे अनेक विशाळगडाला सुद्धा पूजतात. दरम्यान याच विशाळगडावर अनेक विचित्र गोष्टी घडत असतात आणि ज्यामुळे अतिक्रमण दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे. विशाळगडावर नक्की काय घडत असतं या संदर्भात संभाजीराजे छत्रपती यांनी मंगळवारी झालेल्या पत्रकार परिषदेतून माहिती दिलेली आहे, पाहूयात.
आणि या विशाळगड किल्ल्यावर जिथं लोक माती लावायला यायला पाहिजे की ह्या एवढं रक्षण केलं शिवाजी महाराजांच्या किल्ल्यावर, ह्या ठिकाणी इतक्या गलिच्छ पद्धतीने अतिक्रमण, कतलखाना ओपन, बकरे कापा, तिथंच मांस मोस, तिथंच रक्तच जाते वाहत, कोंबड्या कापणे, कोंबड्याच्या पंख तिथंच पडलेले, दुर्गंधी, मद्यपानच्या पाहिजे त्या पद्धतीने मद्यपान करतात त्या गडावर अशाच बाटल्या पडलेल्या आहेत, पार्ट्या जोरात पाहिजे तसं कर्नाटकातून सगळ्यात जास्त लोक तिथं येत होते. आणि एवढी दुर्गंधी असताना हा शिवाजी महाराजांचा विशाळगड किल्ला, हे मी कलेक्टरना विचारलं, म्हणजे तुम्ही वर्षभर तुम्ही एक हिअरिंग घेऊ शकला नाही आणि बाकीचे तुम्हाला जर तिथं न्यायप्रवेश विषय नसेल तर तुम्ही काढत का नाही? आता ह्याच्यासाठी मी आक्रमक नाही व्हायला पाहिजे का? ह्याच्यासाठी मी हा विषय नाही उठवायचा का? मी त्यांना सांगितलं की हा विषय ताबडतोब तुम्ही सोडवायला पाहिजे, नाहीतर मग आम्ही विशाळगडला जाऊ. त्यांनी लाईटली घेतलं आणि शेवटी मला हात द्यायला लागेल, चला विशाळगडला.
तर सर्व शिवभक्तांसाठी पूजनीय अशा विशाळगडाचा इतिहास काय आहे जाणून घेऊयात. कधीकाळी ज्या किल्ल्याला खिलगिल किंवा खेळणा किंवा खिलना म्हणत तोच आता विशाळगड आहे. नोंदीनुसार हा किल्ला इसवी सन 1058 मध्ये शिलाहार राजा मारसिंह यांनी बांधला. शिवरायांनी 28 नोव्हेंबर 1659च्या सुमारास पन्हाळा आणि खेळणा जिंकले. किल्ल्याचा ताबा 1659 मध्ये घेतल्यानंतर शिवरायांनी किल्ल्याला विशाळगड असं नाव दिलं. या किल्ल्यावर शिवरायांना पोहोचण्यापूर्वी पावनखिंडीची ऐतिहासिक लढाई झाली. पावनखिंडीची लढाई मराठा सरदार बाजीप्रभू देशपांडे आणि आदिलशाहीचा सरदार सिद्धी मसूद यांच्यात झाली. पावनखिंडीच्या लढाईमुळे शिवराय सुखरूप विशाळगडावर पोहोचले.
दरम्यान विशाळगडावर हा संघर्ष नक्की कशासाठी पाहूयात. विशाळगड विद्रुपीकरण गेल्या 20 वर्षांपासून सुरू आहे. विशाळगडावर 156 अधिक अनधिकृत बांधकामे आहेत. काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या सरकारने विशाळगडावर पंतप्रधान घरकुल योजना राबवली. या योजनेत 3000 चौरस फुटांचं बांधकाम झालं. विशाळगडावरील अनधिकृत बांधकामात 3 मजली मशीदही वादात सापडली आहे. अनधिकृत बांधकामात रेहान दर्ग्याचंही अतिक्रमण समाविष्ट आहे. अनधिकृत वस्ती आणि कत्तलखाने यांचा पसारा दिवसेंदिवस वाढतोय. यासह JM Vishesh मध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र.